फेरी खंदाळ जात असताना कळेकर कॉम्प्लेक्ससमोर अचानक टेम्पोवाल्याने उजवीकडे टर्न घेतल्यामुळे त्याच्यासमोरील म्हणजे अचानक टेम्प उजवीकडे टर्न घेतल्यामुळे माझ्या गाडीला म्हणजे थोडं हे झालं आणि पुढच्या गाडीला त्याने धडक दिल्यामुळे नाही साखळी अडकली, हुक अडकला गाडीचा, त्यामुळे माझ्या गाडीचं डॅमेज काच डॅमेज झालेलं आहे.
पण तुमच्यावर गाडीचा ब्रेक फेल झाला असा आरोप होतो, याबद्दल काय सांगाल?
गाडीचा काही ब्रेक फेल वगैरे काही नव्हता. गाडी चालू करून आणली, चालू स्थितीमध्ये गाडी आणून लावलेली आहे.
डेपोत
डे नाही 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 डेपोचा ब्रेक फेल वगैरे काही नाही.
गाडीचा ब्रेक फेल झालेला नव्हता.
कोण मेकॅनिकल आले नव्हते, कोण नव्हते. माझं मी वैयक्तिक गाडी आणून लावलेली डेपो.
पोलिसांच्या सूचने.
हां, पोलीस ट्रॉफिक तिथं त्या ह्याच्या चौकामध्ये ट्रॉफिक झाल्यामुळे पोलिसांच्या सूचनेप्रमाणे मी गाडी आणून लावलेली.
नमस्कार, मी गुरुनाथ राणे, अ, गडहिंग्लज डेपो मॅनेजर. अ, काल दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी अ, साधारणपणे दीड ते दोनच्या दरम्यान अ, खंदाळ फेरी जाणारे चालक अ, तिप्पे हे अ, बस क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव अ, घेऊन जात असताना अ, अ, भडगाव रोडवरील अ, नवीन मन भाजी मंडई येथे अ, अ, समोरून समोर अचानक अ, एक अ, टेम्पो पिकअप अ, उजव्या बाजूला वळल्यामुळे सदर टेम्पोचा पाठीमागील हुक रापो बसच्या उजव्या बाजूच्या वरील बाजूस लागल्यामुळे सदर घटना घडलेली आहे. तसेच सदर टेम्पो हा पुढील दुसऱ्या वाहनालाही जाऊन पुढे अ, डॅश झालेला. तरी यामध्ये अ, राप बस ही कोणत्याही प्रकारचे अ, नादुरुस्त किंवा सदर बसचा ब्रेक वगैरे फेल झालेला नव्हता. तरी सदर अ, संध्याकाळी जी काही अ, घटना समाजमाध्यमावर आलेली आहे ती पूर्णपणे अ, चुकीची आहे.